संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या वळिवडेच्या बिरदेव यात्रेमध्ये आज ढोणे महाराजांनी या ठिकाणी भाकणूक केलेली आहे. अनेक महत्त्वाच्या मुद्द्यावरती त्यांची देववाणी झालेली आहे. अर्थातच देवाच्या वतीनं ते या ठिकाणी बोलत होते. त्यांनी या भाकणुकीमध्ये मेंढी माऊलीसह आजार बाजार, रोगराई, त्याचबरोबर राजकारण, समाजकारण, अर्थकारण, पीक पाणी अशा विविध विषयांच्यावरती भाष्य केलेलं आहे. आपण त्यांच्याकडून या भाकणुकी संदर्भातली अधिक माहिती घेऊयात. ढोणे महाराज, संपूर्ण महाराष्ट्रातल्या सकल बिरदेव भक्तांच्याकडून मी या ठिकाणी तुमचं स्वागत करतोय. तुम्ही अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती या ठिकाणी भाकणूक केली, ती म्हणजे तुम्ही सांगितलं की मेंढी माऊली पालखीत बसेल.
हां.
हे जर आपल्या सर्व भक्तांना फोडून सांगा, कारण तुम्ही पुढे असं म्हणालात की धनगराचं पोरगं मेंढी म्हणून अस्वलाला मिठी मारेल, म्हणजे या संदर्भातलं सगळं जे काही तुमचं म्हणणं आहे ते सविस्तर सांगा.
कारण हां, मेंढरं म्हणजे असते असते कमी होत जाणार, लक्षात घ्या.
असू
त्याच्यामुळे बकऱ्यांचे भाव वाढत जाणार, लोक बकरी विकत हे करणार आणि कमी होणार. हो, कमी होणार, त्याच्यामुळे मिठी मारणार, मेंढी म्हणून अस्वलाला मिठी मारणार आणि तेजीतनं विकणार, भाव मोठा वाढत जाणार आहे. असं देवाच्या वाणीने सांगितलं, माझ्यापाशी काही नाही.
नाही, म्हणून तर मी म्हणालो की देववाणी झालेली आहे आणि देवानंच सांगितलेलं आहे की मेंढी माऊलीला सोन्याचा भाव मिळेल, मेंढी माऊली पालखीत बसेल असं त्यांनी म्हणलेलं आहे.
देवाचेच हा म्हणजे त्याचा अर्थ हाच नाही, पालखीत बसणे पैसा अधिक माप येणार आहे त्याच्या पिल्ल्यांना, मेंढीना भयन लाखाच्या पुढे दर जाणार, असं भविष्यवाणी झालेली आहे.
हा हा
आमच्या नेत्या तंद्रीत आम्ही बोललोय, मग देवाने ते खरं खोटं करायचं, आमच्यापाशी काही नाही.
बरोबर. नाही, निश्चित निश्चित बरोबर. बैलाचा भाव मिळेल म्हणून तुम्ही सांगितलेलं आहे.
हो, मग बैलाची किंमत जादा आहेच ना, तिची किंमत बकऱ्याला येणार आणि बकऱ्याची कोंबड्याला येणार, असं.
हा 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 म्हणजे मेंढरं जे आहे ते दुर्मिळ होण्याच्या मार्गावरती आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो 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 हो, बरोबर.
हा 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 का बरं, काय कारण असावीत?
कारण मग त्या पैसा त्या जनावरांनी बकऱ्यासनी यायला लागला, आस्ते आस्ते लोक कमी करायला लागले, त्याच्यामुळं पुन्हा कुठं हुडकू मेंढीला असं त्यांना होणार आहे.
बरोबर आहे. मेंढी माऊली सुखाची सावली म्हणून ओळखली जाते.
हां,
मेंढीला खास करून धनगर समाज लक्ष्मीचा दर्जा देतो, बरोबर, लक्ष्मी म्हणून त्याच्याकडे बघतो.
हो,
परंतु पूर्वीच्या काळात ज्या खंडामध्ये 500-1000 मेंढरं असायची तिथं आता ती जागा 50-100 इथंपर्यंत खाली आलेली आहे.
मग असेच पण खाली खाली येत जाणार आहे, म्हणून छान सोन्याचा भाव मिळणार आहे आणि पालखीत नाही मिळणार, सोन्यापेक्षा जादा असं होणार आहे.
हा हा मेंढीला सोन्याचा भाव मिळेल. हा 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 काय आव्हान कराल तुम्ही या मेंढी माऊलीचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी, या लक्ष्मीचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी सर्वांनी काय प्रयत्न केले पाहिजेत?
प्रत्येकाने ज्याचे त्याने विचार करून वागला पाहिजे, आम्ही सांगून का चालत नाही.
बरोबर.
देव सांगतोय सवरत आहे किंवा तिने आपण या मेंढीविषयी काय करावं विचार करायला पाहिजे. नमस्कार, वेळ झाला.
नाही नाही, असू दे, असू दे की बोला की आमच्याशी. तुमची देववाणी ऐकण्यासाठी तर सगळ्यांचे कान आसुसलेले आहेत. मला एक सांगा की मेंढपाळांच्या वरती हल्ले होतात, बरोबर?
हां,
ते एक कारण असू शकतंय का की मेंढपाळांची संख्या कमी होते?
हल्ल्यामुळं नाही, हल्ल्यामुळं नाही.
हा,
हल्ले हे चोर दरोडा हे गावातनं सुद्धा दरोडा चालायचं, पण धनगर समाजाचा बिरदेवा त्यांचा पाठीराखा आहे, त्यांचं संरक्षण करतोच. असा विषय काय धनगरावर आघात होत नाही. त्याने देवावर त्यांचा विश्वास असतो. रानावनात, सापाकिरड्यात, वाघात, गौरेड्यात हे सगळ्यात त्यांनी गावलेले असतात, पण बिरदेव त्यांचा पाठीराखा.
बरोबर. बिरदेव पाठीराखा आहे. सर्व धनगर समाज बांधव किंवा मेंढपाळ बांधव जे आहेत ते आपल्या शेळ्या मेंढ्या घेऊन किंवा आपली धनलक्ष्मी घेऊन रानोमाळ भटकंती करत असतात, डोंगर दऱ्यामध्ये फिरत असतात, बरोबर?
हां,
सर्व दूर जात असतात. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना साप, विचू, काटे, जंगलातले हिंस्र प्राणी या सर्वांचा मुकाबला करावा लागतोय. त्यावेळेस त्यांच्यावरती जे संकट येते त्या संकटामध्ये ते बिरुदेवाचा धावा करतात आणि बिरुदेवाचा, बाळूमामाचा धावा करतात.
दावा करत.
बाळूमामा, बिरुदेव या सर्व मेंढपाळांच्या पाठीशी कसा उभा राहतो, तुमचा काय अनुभव आहे सांगा.
अहो देव हा भक्तांच्या पाठीशी उभा राहिला आहे तो हाकेला, कारण त्यांची श्रद्धा जादा असते देवावर, म्हणून रानावनात राहतात. काय असेल ते देवा भगवंता बिरोबा बाळूमामा आमचं एवढं लक्ष्मी जतन कर, सुखसपती ठेव असं म्हणून मागून घेतात आणि श्रद्धेने पूजा करतात.
बरोबर. कितीही मोठं संकट आलं, कितीही मोठं त्या मेंढपाळावरती संकट आलं, त्यानं नुसतं आपल्या मेंढरांच्या कळपात भंडारा टाकला तरी सारे प्रश्न नाहीशी करण्याची ताकद या बिरोबाच्या भक्तीमध्ये काय सांगाल?
हो, बिरोबाच्या भक्तीमध्ये आहेच. आणि ते भंडारा टाकले की त्यांना धनगर समाजाला आनंद होतोय. आता माझा बिरोबा बाळूमामा सगळ्या संकट निरसन करणार.
संत बाळूमामांनी काय शिकवण दिलेलं आहे या मेंढ्यांच्या, मेंढपाळांच्या अंगानं? कारण बाळूमामांचे जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 18 बग्गे आहेत, त्यामध्ये हजारो मेंढ्या आपल्याला बघायला मिळतात.
हो, अहो 18 बग्या आहेत, कोणाचं कोण राखतंय?
त्याबद्दल काय सांगाल?
त्याला धनी नाही, मालक नाही, कोण काही नाही, तुम्ही आम्हीच मालक. पण एक पैसासुद्धा त्यातला हलत नाही का तिकडं.
बरोबर
बाळूमामा सांगितलं, माझा 1 रुपया कोण खाईल त्याचे 100 रुपये घालवेन, जो 100 खाईल त्याचा 1000 घालवेन, जे माझं चोरून खाईल त्याचा हा गवाक करून पाडेन, असं बाळूमामा संदेश दिला.
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणून कुणाचं कोण राखतंय आणि जतन करतात.
जरा आवाज बंद करा सर. हां हां हां
तुमच्या आमच्या घरात 4 जनावरं आहेत, ती जनावरं आम्हाला सांभाळता नाकेनऊ येत आहे.
हां बरोबर.
आज जवळजवळ 35 ते 40 हजारच्या घरात बकरे आहेत.
ह ह ह
35 ते 40 हजारच्या घरात धनी मालक कोण आहे काय?
ह बरोबर.
जनता जनार्दन.
बरोबर.
कुणाच्या पिकात गेले काय गेले तर सुद्धा भक्त लोक काही बघत नाहीत आणि त्याचं पीक दाम दुप्पट होत आहे, असं लोकांची श्रद्धा आहे आणि झालेलं बी आहे.
बरोबर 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 बरोबर. तुम्ही म्हणालात की रोहिणीचा पेरा आणि मोत्यांचा तोरा, काय सांगाल रोहिणीच्या पेऱ्याविषयी?
आता हे मला तुम्ही असं विचारायचं नाही, ते भविष्यवाणी निघते आपण समजून घ्यायचं.
नाही, हा हा, नाही, ह्या एवढं पीक पाण्याचं वरती तेवढं बोलावं.
ऐकून घ्या, पेरणी तुम्हाला मग मीच फोडून सांगून काय तुम्ही त्याचा अर्थ करायचा असतोय.
हा हा, नाही बरोबर आहे, म्हणून तर म्हणले. हा हा
आमच्या अंगात संचार असतोय, त्या संचारामध्ये आम्ही तल्लीन होऊन काय बोलतोय हे आमचं आम्हाला सुद्धा माहीत नसतंय, पण तुम्ही त्याची समजूत करायची.
हा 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 हा, निश्चित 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 निश्चित. ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद हे होते माननीय श्री ढोणे महाराज, आपल्याशी बोलल्याबद्दल आणि मेंढी माऊलीचं महत्त्व त्यांनी विशद करून सांगितल्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद. बोला बिरदेवाच्या नावानं, बाळूमामांच्या नावानं. ढोणे मामांचा आशीर्वाद आपल्या सर्व भाविक भक्तांच्या वरती आहे, हे त्यांनी या ठिकाणी आपल्याला हात वर करून सांगितलेलं आहे. त्यांनी आपल्या सर्वांना आशीर्वाद दिलेला आहे. बोला बाळूमामांच्या नावानं, बिरदेवाच्या नावानं. जय मल्हार, जय भारत. ओके,
आता आम्ही जाणार आहे.
हो हो हो, चालते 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 चालते.
काय आमचा कार्यक्रम आजचा उद्या आणि यांना यायला लागते तिथं म्हणून.
ठीक आहे, ठीक, बरोबर बरोबर, चालते.
तुम्हीच येणार आहे काय? अरे हाया के हाया बाळानो ये धर्माचे,
आया के गा आया बणये धर्माचे गादे
अरे गादे के हाया धर्माच्या गादीला तुम्ही राम राम
धर्माच्या गादेला तुम्ही राम राम
राम राम करा. अरे पहिला मोगारा बाळानो झोपून जा,
वये नमो गारा बळनो धोपन जायला
अरे दोन मोगारा बाळानो मत मारा
दोन वामो गारा बळनो मद मरायला
उडान मारेडा तीन मोगारा बाळानो राज्य बाक
वामो
हाय हा.
गारा बळनो राजगा करेला
आणि तुम्ही गाल सांगाव सांगाव देवा पेरणीच
सांगाव सांगाव देवा पेरणेच भविष्य.
भविष्य सांगाव. अरे अश्विन भरणे कात्या कीर्ते करून.
आश्विन भरणे कात्या फिरते करो.
अरे मिरगाच्या बने सरते रोयने बाळानो निगत मे.
सरते रोयने बाळानो निघता मे रोग.
अरे मिरवाला मिरवाला पुरे कोकण
मेरवाला मेरवाला कोरे कोकण
अरे बांधाड बांध बाळानो शिवागाड.
बांधारे. बांधाड बांध बाळानो शिवाड सेवा.
अरे रोयने पेरा जसा काय मोत्याचा.
रोयानेचा फेरा जसा काय मोत्याचा
अरे साध तो सजन अरे हातात भाकर बाळानो खांद्यावर
तोरा. हातात भाकरे बाळानो खांद्यावरच्या बोका.
अरे साध तो बाते सरता मेरग बाळानो निगत्या
रोग बाळानो निघत्या डत्रा.
अरे ह्या मध्यम फाट्याचा बाळानो पेरा गाऊन.
मध्यम फाट्याचा बाळानो फेरा होयला.
आणि सर त्या बाळानो निगतात.
सरत्या आडद्रा बाळानो निघतात हरणा.
अरे ह्या अल्ले मधून याचा बाळानो पेरा गाऊन.
आल्या मधोनव्याचा
हे हा
बाळानो फेरा गाहो
पेरा गाऊ आईल पुरी थाऱ्याला.
फेरा गाहो येला कोरे थाऱ्याला
अरे रोहिणीचे पेरणी त्याला हतक्याच पण.
बसरा. रोहिणीचे पेरणे त्याला हतक्याचे पोरवणे.
अरे हात का पुरावा करेल तांबडे गाय रस बाळानो.